तर राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे हेच यावेत यासाठी नाशिकच्या येवला तालुक्यात शिवसैनिकांनी कोटमगावमध्ये प्रसिद्ध अशा जगदंबा मातेला 101 नारळांचं तोरण बांधलंय आणि साकडंही घातलंय. महायुती सरकारच्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दमदार कामगिरी करत लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी अशा विविध योजना आणल्या. महाराष्ट्रातील तमाम जनतेची मनं जिंकली. त्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं नेत्रदीपक विजय मिळवलाय आणि म्हणूनच एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करावं अशी भावना यावेळेला शिवसैनिकांनी व्यक्त केली आहे.
आज जिल्ह्यातील जागृत देवस्थान असलेले कोटमगावच्या जगदंबा मातेला आम्ही आज येवला तालुका शिवसेनेच्या वतीने आज देवीला 101 नारळांचं तोरण या ठिकाणी घातलेलं आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीला खूप मोठं घवघवीत यश मिळालं आणि या यशाचे खऱ्या अर्थाने शिल्पदार जर कोणी असेल तर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहे. त्याच्यामुळे आमच्या अशा शिवसैनिकांची इच्छा आहे की पुन्हा एकदा या राज्याचं मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनीच असावं आणि या बाबतीमध्ये आम्ही आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब तसेच शाह साहेब यांना देखील आपल्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब यांना तो मान द्यावा अशी आम्ही येवला तालुक्याच्या वतीने त्यांना देखील कळकळीची या निमित्ताने विनंती करतो.